प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेमध्ये. जाऊया मॅचच्या दिशेने. सलामीची जोडी मैदानात पाहायला मिळते ते प्रथमेश उपळेकर आणि निशांत तांडेल अशी सलामीची जोडी मैदानात पाहायला मिळते. तर वैयक्तिक पहिले सांघिक पहिले षटक घेऊन गोलंदाज पराग गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतोय. सेव्हन स्टार मालवण संघाचे संघमालक एजाज मुल्ला यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना पण विनंती असेल आपण व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचं आहे. अक्षय स्पोर्ट, सर्वे स्पोर्ट आणि पिट्या स्मृती चषकाच्या आयोजन समितीतर्फे आपलं हार्दिक स्वागत असेल. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. पंच गुन्हे षटकर येते मात्र सामना सुरू करण्याची खूण करतायत. गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतोय तो पराग, स्ट्राईकवर निशांत, नॉन स्ट्राईकवर प्रथमेश. पहिल्या षटकातील पहिला चेंडू येते मात्र हलकच चटवतो लेग साईडच्या दिशेने एक धाव येते. एकेरी धावेने स्वतःचं आणि संघाचं खातं खोलतोय तो निशांत. धावसंख्या पोचते ती एक धाव. पुन्हा एकदा पहिल्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन गोलंदाज पराग गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतोय. स्ट्राईकवर निशांत फलंदाजीसाठी पाहायला मिळतोय. षटकातील दुसरा चेंडू दुसरा चेंडू सुरेख चेंडू येते मात्र सुरेख क्षेत्ररक्षण, धावबादची संधी असेल, पाहूया. डायरेक्ट हिट येते मात्र पाहायला मिळतोय. पाहूया पंच काय निर्णय देतील. पंच म्हणून लारा मयेकर आणि Shubham Todankar. O U T out. पहिला धक्का बसतोय तो निशांत तांडेल याच्या स्वरूपात, धाव बाद, एक गडी बाद एक. डीजे यादव डायरेक्ट हिट येतो मात्र होतो आणि धावबाद होतो तो निशांत तांडेल. पहिला धक्का बसतोय तो एस के भैरववाडी कुडाळ संघाला, धावसंख्या बसते ती एक गडी बाद एक. पुन्हा एकदा पराग आपल्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतोय. एक लेग ब्रेक पद्धतीचा गोलंदाजी पाहायला मिळते आणि नवीन बॅटर येते मात्र रोहित स्ट्राईकवर पाहायला मिळतो, तर नॉन स्ट्राईकवर सलामीचा फलंदाज प्रथमेश अशी जोडी मैदानात दिसते. आणि ते मात्र राजकोट बॉयज संघाचे फॅन क्लब मात्र मोठ्या उपस्थितीत दिसत आहेत आणि नक्कीच जर फायनलमध्ये जर प्रवेश केला तर नक्कीच बँजो इथे मात्र पाहायला मिळेल. जे प्रेक्षक जायला आणि खांबाला पकडू आहेत, खूप थोडंसं लांब राहायचं आहे, एक दिवस फक्त राहिलाय, बस काही तास राहिलेले आहेत, मंडळाला सहकार्य करायचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाज पराग गोलंदाज चेंडूवर पाहायला मिळेल. षटकातील तिसरा चेंडू लेग ब्रेक चेंडू सुरेख फटका येते मात्र घोषित स्वरूपाची एक धाव येते. एकेरी धावेने संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद दोन धावा. तीन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. पहिल्या षटकातील तीन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. स्ट्राईकवर रोहित, नॉन स्ट्राईकवर प्रथमेश अशी जोडी मैदानात पाहायला मिळते. एक सुरेख फटका पुन्हा एकदा एक धाव येते, धावसंख्या पोहोचते ती तीन धावा, चार चेंडू एक गडी बाद तीन. पहिल्या षटकातील पाचवा चेंडू घेऊन गोलंदाज पराग गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतोय. स्ट्राईकवर पुन्हा एकदा रोहित, पुन्हा एकदा सुरेख फटका, सेम इथे मात्र कॉपी पेस्ट फटके पाहायला मिळत आहेत. पाच चेंडूंचा खेळ समाप्त होतोय, धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद चार धावा. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ शिल्लक असेल पराग याचा. तर मात्र स्ट्राईकवर पुन्हा एकदा रोहित पाहायला मिळतोय. धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद चार. षटकातील शेवटचा चेंडू सुरेख फटका पुन्हा एकदा घोषित स्वरूपाची एक धाव. एका षटकाचा खेळ समाप्त होतोय. एस के भैरववाडी कुडाळ संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद पाच. डीजे.
असेल. पुन्हा एकदा गोलंदाज अरुण. षटकातील पहिला चेंडू तो मात्र पाहायला मिळतोय. पहिला चेंडू लेग ब्रेक पद्धत चेंडू, सुरेख चेंडू, तेवढाच हलक्या हाताने खेळतोय. एक धाव येते, एकेरी धावेने संघाची धावसंख्या पोहोचते सहा धावा, एक गडी बाद सहा. अजूनही पाच चेंडूंचा खेळ शिल्लक असेल अरुण याच्या षटकातील. पुन्हा एकदा स्ट्राईकवर पाहायला मिळतोय प्रथमेश. धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद सहा. दुसऱ्या षटकातील दुसरा चेंडू, सुरेख चेंडू सुरेख इथे मात्र तटवतोय. एक धाव येते, धावसंख्या पोहोचते ती सात. पुन्हा एकदा षटकातील तिसरा चेंडू घेऊन गोलंदाज अरुण स्ट्राईकवर येतो मात्र प्रथमेश. धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद सात धावा. तिसरा चेंडू सुरेख चेंडू येतो तर पुन्हा एकदा घोषित स्वरूपाची एक धाव येते, धावसंख्या पोहोचते ती आठ. तीन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. एस के भैरववाडी कुडाळ संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद आठ धावा, म्हणजे नऊ चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या पोहोचते आठ. उर्वरित नऊ चेंडूंचा खेळ शिल्लक असेल या इनिंगमधील. पाहूया येणाऱ्या नऊ चेंडूंमध्ये किती धावा जमवतोय तो एस के भैरववाडी कुडाळ संघ. सन्माननीय अमोल सावंत यांचं आगमन झालेलं आहे. पीटर स्मृती आयोजन समितीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत असेल. आपल्याला पण विनंती असेल आपण व्यासपीठावर आसन असतायचं आहे. आता मात्र अवांतर चेंडू अतिरिक्त धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. धावसंख्या पोहोचते ती नऊ धावा, नऊ चेंडू नऊ धावा. षटकातील चौथा चेंडू पुन्हा एकदा अरुण, पुन्हा एकदा टॅपचा फटका, घोषित स्वरूपाची एक धाव येते, धावसंख्या पोहोचते ती दहा धावा. उर्वरित दोन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल अरुण याच्या षटकातील. पुन्हा एकदा बॅटर रोहित मात्र स्ट्राईकवर पाहायला मिळतोय, तर नॉन स्ट्राईकवर प्रथमेश. सुरेख चेंडू येतो, फुलटॉस चेंडू, सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय येथे मात्र चेंडू जातोय तो निर्धाव. पाच चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. एस के भैरववाडी कुडाळ संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद दहा धावा. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल अरुण याचा सामना करेल तो रोहित. धावसंख्या पोहोचते ती दहा. पुढील चेंडू पुन्हा एकदा घोषित स्वरूपाची एक धाव येते. दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. एस के भैरववाडी कुडाळ संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद अकरा धावा. डीजे.
पहिले आणि सांघिक शेवटचे षटक घेऊन गोलंदाजी एंडवर विराज नावाचा गोलंदाज पाहायला मिळतोय. धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद अकरा. शेवटचे सहा चेंडू शिल्लक असतील. पाहूया सहा चेंडूंमध्ये किती धावा जमवतोय तो एस के भैरववाडी कुडाळ संघ. स्ट्राईकवर आता मात्र सलामीचा फलंदाज प्रथमेश पाहायला मिळतोय. विराज आपल्या षटकातील पहिला चेंडू घेऊन right hand round the wicket गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतोय. सुरेख चेंडू येते मात्र चेंडू पाहूया पंच अवांतर घोषित करतायत. अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या पोहोचते ती बारा धावा, एक गडी बाद बारा. अजूनही सहा चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. येणाऱ्या सहा चेंडूंमध्ये किती धावा जमवतोय एस के भैरववाडी संघ पाहूया. कारण एक शेवटचा उप उपांत्य फेरीचा सामना पाहायला मिळतोय तो एस के भैरववाडी कुडाळ विरुद्ध राजकोट बॉईज मालवण या दोन संघामध्ये पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज विराज. सुरेख चेंडू येते मात्र तेवढाच सुरेख पटकने हाताळलाय. एक धाव येते, धावसंख्या पोहोचते ती तेरा धावा, एक चेंडू तेरा धावा. अजूनही पाच चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. पुन्हा एकदा गोलंदाज विराज षटकातील दुसरा चेंडू घेऊन स्ट्राईकवर प्रथमेश तर नॉन स्ट्राईकवर रोहित. सुरेख चेंडू येथे मात्र सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. चेंडू आता मात्र निर्धाव जातोय. तो आता प्रेशर वाढतंय तो मात्र फलंदाजावर. धावसंख्या पोहोचते ती तेरा धावा, दोन चेंडू, एक गडी बाद तेरा. शेवटच्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन विराज. सुरेख चेंडू येतो मात्र सुरेख सुरेख यष्टीरक्षण पाहायला मिळतोय. चेंडू जातोय तो निर्धाव. धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद तेरा धावा. तीन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. अजूनही तीन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. पाहूया येणाऱ्या तीन चेंडूमध्ये किती धावा जमवतोय तो एस के भैरववाडी कुडाळ संघ. धावसंख्या पोहोचते ती तेरा धावा. पुन्हा एकदा गोलंदाज विराज षटकातील चौथा चेंडू घेऊन स्ट्राईकवर प्रथमेश. आता मात्र घोषित स्वरूपाची एक धाव इथे एफर्ट्स पाहायला मिळत आहेत क्षेत्ररक्षकाचं, परंतु एक धाव येते. एकेरी धावने संघाची धावसंख्या पोहोचते ती चौदा धावा, चार चेंडू, एक गडी बाद चौदा. अजूनही दोन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. आता मात्र स्ट्राईकवर रोहित तर नॉन स्ट्राईकवर सलामीचा फलंदाज प्रथमेश अशी जोडी मैदानात पाहायला मिळते. एक स्कोर बरोबर पाहिजे तर मोठे फटके खेळावे लागतील रोहित याला. धावसंख्या पोचते ती चौदा. पाचवा चेंडू आणि येथे मात्र फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का बस, दुसरा धक्का बसतोय. एक धाव येते. टॅप फटके आणि एक धाव येते. एकेरी धावेने संघाची धावसंख्या पोचते ती पंधरा धावा. इनिंगमधील शेवटचा चेंडू शिल्लक असेल विराज. आता पुन्हा एकदा रोहित खेळताना पाहायला मिळेल. धावसंख्या पोचते ती पंधरा आणि एका दुसरा मोठ्या फटक्याची अपेक्षा असेल एस के भैरववाडी कुडाळ संघाला. गोलंदाज विराज षटकातील शेवटचा चेंडू घेऊन तयार आणि ते मात्र गडी बाद होतोय. चेंडू जातोय तो निर्धाव. तीन षटकांचा खेळ समाप्त होतोय. एस के भैरववाडी कुडाळ संघाची धावसंख्या पोचते ती पंधरा धावा. विजयासाठी अठरा चेंडू आणि सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत आहे पीटी स्मृती चषक दोन हजार चोवीसच्या रणसंग्रामात. आज या स्पर्धेचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसातील शेवटचा उपउपांत्य फेरीचा सामना पाहायला मिळतोय तो राजकोट बॉईज मालवण विरुद्ध एस के भैरववाडी कुडाळ या दोन संघामध्ये पाहायला मिळतोय. अठरा चेंडू, विजयाचं उद्दिष्ट असेल सोळा धावा. अठरा चेंडू आणि सोळा धावा पाहायला मिळतात. पंच गुणेश हडकर सेकंड इनिंगसाठी येथे मात्र सामना सुरू करण्याचे खून करतायत. सलामीची जोडी मैदानात पाहायला मिळतं. स्ट्राईकवर सुरेश, नॉन स्ट्राईकवर
कोण बॅटर? दिवेश.
दिव्येश अशी सलामीची जोडी मैदानात पाहायला मिळते. तर वैयक्तिक पहिले सांघिक पहिले षटक घेऊन तन्मय सावंत गोलंदाजी एंडवर पाहायला मिळते. पहिला चेंडू येते मात्र टॅप मध्ये फटका कव्हरच्या दिशेने एक धाव येते. एकेरी धावेने स्वतःचं आणि संघाचं खातं खोलतोय तो सुरेश. धावसंख्या पोचते ती एक चेंडू एक धाव. पुन्हा एकदा तन्मय आपल्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतं. स्ट्राईकवर पुन्हा एकदा बॅटर सुरेश.
नो चेंडू आणि ते मात्र फलंदाज बाद राहील. मालवणच्या नियमानुसार इथे मात्र फलंदाज बाद राहील. नो चेंडू आणि फलंदाज बाद. अतिरिक्त एक धावेने संघाची धावसंख्या पोचते ती एक गडी बाद दोन धावा. एका चेंडूचा खेळ समाप्त होतोय. राजकोट बॉयज मालवण संघाची धावसंख्या पोचते ती एक गडी बाद दोन. दोन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. राजकोट बॉयज मालवण संघाची धावसंख्या पोचते ती एक गडी बाद तीन धावा. पुन्हा एकदा तन्मय आपल्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतोय. स्ट्राईकवर देवकरण. सुरेख फटका येते मात्र पॅडल स्वीपचा वापर पाहायला मिळतोय. घोषित स्वरूपाची एक धाव येते. एकेरी धावेने संघाची धावसंख्या पोहोचते ती चार धावा. तीन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. राजकोट बॉयज मालवण संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद चार. पुन्हा एकदा गोलंदाज तन्मय गोलंदाजी एंडवर आपला षटकातील चौथा चेंडू घेऊन पाहायला मिळेल. पुन्हा एकदा देवकरण सुरेख फटका येथे मात्र घोषित स्वरूपाची एक धाव येते. धावसंख्या पोहोचते ती पाच. चार चेंडू पाच धावा. अजूनही दोन चेंडूंचा खेळ शिल्लक असेल तन्मय याच्या षटकातील. पाहूया येणाऱ्या दोन चेंडूंमध्ये किती धावा जमवतोय तो राजकोट बॉयज मालवण संघ. चार चेंडू पाच धावा. षटकातील पाचवा चेंडू घेऊन पुन्हा एकदा तन्मय पाहायला मिळतोय. स्ट्राईकवर देवकरण. फुलटॉस चेंडू येतो सुरेख फटका घोषित स्वरूपाची एक धाव येते. धावसंख्या पोहोचते ती सहा. पाच चेंडू सहा धावा. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल. पुन्हा एकदा तन्मय काहीसा क्षेत्ररक्षणात बदल पाहायला मिळतोय. एस के भैरववाडी कुडाळ संघाचा एक युवा संघ म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पाहायला मिळतो.
पुन्हा एकदा गोलंदाज तन्मय षटकातील शेवटचा चेंडू घेऊन स्ट्राईकवर देवकरण तर नॉन स्ट्राईकवर सलामीचा फलंदाज दिव्येश. धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद सहा धावा. टॅप फटका, घोषित स्वरूपाची एक धाव. एका षटकाचा खेळ समाप्त होतोय. राजकोट बॉयज मालवण संघाची धावसंख्या पोहोचते ती एक गडी बाद सात धावा. डीजे आवश्यकता असेल. आता मात्र नवीन बॅटर इथे मात्र दिव्येश पाहायला मिळतोय. नॉन स्ट्राईकवर देवकरण. वैयक्तिक पहिले सांघिक दुसरे षटक घेऊन गोलंदाजी एंडवर श्रीधर नावाचा गोलंदाज एस के भैरववाडी संघाकडून पाहायला मिळतोय. बारा चेंडू विजयाचं समीकरण असेल नऊ धावा. गोलंदाज श्रीधर गोलंदाजी एंडवर पाहायला मिळतोय. ऑब्रेक चेंडू येते मात्र तेवढाच सुरेख फटका पाहायला मिळतोय. दिव्येशाच्या बॅटमधून एक धाव येते, धावसंख्या पोहोचते ती आठ धावा. आता मात्र विजयासाठी अकरा चेंडू आणि आठ धावांची आवश्यकता. अकरा चेंडू विजयासाठी आठ धावा कराव्या लागतील राजकोट बॉईज मालवण संघाला. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते श्रीधर याची. षटकातील दुसरा चेंडू आता मात्र ऑब्रेकचा चेंडू पुन्हा एकदा सुरेख फटका येथे मात्र दिव्येशाच्या बॅटमधून येतोय. एकेरी धावेचा धावसंख्या पोचते ती नऊ धावा. आता मात्र विजयासाठी दहा चेंडू आणि सात धावांची आवश्यकता असेल राजकोट बॉईज संघाला. जर आपला हा संघ उपांत्य फेरीत प्रवेश करायचा असेल तर विजयासाठी दहा चेंडू आणि सात धावा कराव्या लागतील. पुन्हा एकदा गोलंदाज श्रीधर.
पुन्हा एकदा गोलंदाज श्रीधर पाहायला मिळतोय. गोलंदाज चेंडूवर षटकातील पुढील चेंडू, तिसरा चेंडू, टॅप फटका, घोषित स्वरूपाची एक धाव येते. धावसंख्या पोचते ती दहा धावा. आता मात्र विजयासाठी नऊ चेंडू आणि सहा धावा कराव्या लागतील राजकोट बॉईज मालवण संघाला. चालू असलेला सामना राजकोट बॉईज मालवण विरुद्ध एस के भैरववाडी कुडाळ या दोन संघामध्ये पाहायला मिळतोय. सोळा धावांचं उद्दिष्ट ठेवताना आता मात्र धावसंख्या होते ती दहा धावा. विजयासाठी सहा धावांचं अजूनही उद्दिष्ट असेल राजकोट बॉईज संघासमोर. षटकातील चौथा चेंडू, सुरेख फटका येते मात्र पॉईंटच्या दिशेने एक धाव येते. धावसंख्या पोचते ती अकरा धावा. चार चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या पोचते ती एक गडी बाद अकरा. श्रीधर षटकातील पाचवा चेंडू घेऊन पुन्हा एकदा स्ट्राईकवर दिव्येश, सुरेख फटका, पुन्हा एकदा घोषित स्वरूपाची एक धाव येते. धावसंख्या पोचते ती बारा. आता मात्र या दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडूचा खेळ शिल्लक असेल. स्ट्राईकवर पुन्हा एकदा दिव्येश पाहायला मिळतोय तर नॉन स्ट्राईकवर देवकरण अशी जोडी मैदानात पाहायला मिळते ती राजकोट बॉईज संघाची. षटकातील शेवटचा चेंडू घेऊन श्रीधर, तर फुलटॉस चेंडू, सुरेख फटका आणि ते मात्र हेड शॉट पाहायला मिळतोय पंचांवर. एक धाव येते. दोन षटकांचा खेळ समाप्त होतो. धावसंख्या पोचते ती तेरा धावा. विजयाचं समीकरण असेल सहा चेंडू आणि तीन धावा कराव्या लागतील. डीजे आणि आता मात्र एका धावेची गरज असेल आणि येथे मात्र एक धाव मिळतो राजकोट बॉईज संघ आणि चौथा संघ ठरतो उपांत्य फेरीमध्ये प्रवेश करणारा राजकोट बॉईज मालवण. धन्यवाद.